नमस्कार आणि आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. उमरखेड येथे तिरंगा रॅली संपन्न. उमरखेड येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त रॅली काढण्यात आली. यामध्ये N C C officer Prashant Dhule, jeep माध्यमिक मुलांची शाळा उमरखेड, लेफ्टनंट संतोष पाचकुडके, गोसी Gawande college, A N O Rohini Jharkar, Sakale Vidyalaya, S U O Sachin Jadhav, sergeant Pratiksha Patil यांनी तिरंगा रॅलीसाठी विशेष प्रयत्न केले. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
महाराष्ट्र बटालियन अंतर्गत हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत साखळे विद्यालय अ, उमरखेड अ, येथील आणि त्या त्याचबरोबर G S G college Umarkhed, Z P college, Z P school Umarkhed यांचे दोनशे दहा विद्यार्थी हर घर तिर मोहि हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत आपल्या अ, उमरखेड परिसरामध्ये झेड पी शाळेतून ही रॅली महा हुतात्मा चौकापर्यंत जाणार आहे. त्यासाठी आम्हाला सहाय्य केलेले शिक्षक सर्वांचे मी आभारी आहे.
Lieutenant Santosh Pachpute, G S G college Umarkhed. आम्ही सर्व आमच्या कॅडेटसोबत हर घर तिरंगा घर घर तिरंगा या रॅलीमध्ये उपस्थित आहोत. भारताचा जो अमृत महोत्सव आहे, त्यानिमित्ताने जे काही हर घर तिरंगा हे रॅली निघत आहे, त्याचा एक भाग म्हणून आम्ही सर्व फोर्टी सेवन महाराष्ट्र बटालियन अंतर्गत उमरखेडमधील सर्व एन सी सी युनिट या या राष्ट्रव्यापी प्रोग्राममध्ये आम्ही सामील झालेलो आहोत. धन्यवाद.
भावना निर्माण व्हावी यासाठी N C C forty seven Maharashtra battalion यांच्या वतीने हर घर तिरंगा या अभियानांतर्गत आज उमरखेड शहरामध्ये अ, राष्ट्रध्वजासोबत विद्यार्थ्यांनी रॅली काढलेली आहे. या रॅलीमध्ये गव्हर्नमेंट हायस्कूल उमरखेड, साखळे विद्यालय उमरखेड आणि जी एस डी कॉलेज उमरखेड या दोन्ही शाळेचे कॅडेट्स या रॅलीत सहभागी झालेले आहेत. एकूण दोनशे दहा कॅडेट, त्याचबरोबर लेफ्टनंट पाचपुते सर, वर्कर मॅडम सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी झालेला आहोत.